ओरॉयन मॉलमध्ये शॉपिंग करणे हे तरुणाईसाठी पर्वणीच आहे. पनवेलमध्ये असं अत्याधुनिक आणि सुसज्ज मॉल असणे हे अभिमानास्पद आहे. मंगेश परुळेकर, मनन परुळेकर यांनी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी चोखंदळ ग्राहकांना काय लागते याची पूर्ण जाणीव ठेवून येथून वेगवेगळ्या प्रकारचे आणि ब्रँडचे दालने खुली केली आहेत आणि येथे खरेदी करताना एक वेगळाच आनंद मिळतो आणि त्याचबरोबर ग्राहकांसाठी शॉप अँड विन ही स्पर्धा दरवर्षी सातत्याने आयोजित करतात आणि मोठ्या प्रमाणात बक्षिसे वाटप करतात. ही एक पर्वणीच असल्याचे मत सुप्रसिद्ध अभिनेत्री तन्वी मुंडले यांनी ओरायन मॉल येथे बक्षीस वितरणाप्रसंगी केली आहे. यावेळी त्यांच्यासोबत सुप्रसिद्ध अभिनेते पुष्कर जोग हे सुद्धा उपस्थित होते. यावेळी काढण्यात आलेल्या लकी ड्रॉमध्ये प्रथम क्रमांकाचे बक्षीस जावा याजदी रोड स्टार मोटरसायकल कुपल पाटील यांना मिळाली आहे. तर द्वितीय पारितोषिक ई बाईक मिली अँथनी, तर तृतीय पारितोषिक 10,000 रुपयांचे वाउचर भावना वरद यांना मिळाले आहे. यावेळी बोलताना सुप्रसिद्ध अभिनेते पुष्कर जोग यांनी सुद्धा मॉलचे कौतुक करून प्रथमच अशा प्रकारचा मॉल आणि त्यात पनवेलकरांनी भरभरून दिलेले प्रेम पाहिल्याने मन भरून आले आहे. या ठिकाणी माझ्या मुलीसाठी खरेदी करण्यासाठी नक्कीच यायला आवडेल, असेही त्यांनी आश्वासन दिले आहे. अशाच प्रकारची स्पर्धा भरवण्याबद्दल परुळेकर कुटुंबियांचे अभिनंदन केले आहे.
खूप जबरदस्त वाटतंय. लोक सगळी इतकी प्रेमळ आहेत आणि एवढ्या मोठ्या संख्येने जमा झाली, एवढ्या वेळ थांबलीसुद्धा आम्हाला बघायला. खूप खूप प्रेम मिळालं, खूप प्रेम दिलं पनवेलनी, पनवेलकरांनी खूप प्रेम दिलं आणि ह्या छान अशा मस्त मॉलमध्ये येऊन खूप जबरदस्त वाटतं.
खरं तर काय म्हणतात तो, आपल्याला ना आपला ऑडियन्स, आपले प्रेक्षक आपल्यावर किती प्रेम करतात हे कळण्यासाठी ना प्रत्येक ठिकाणी जावं लागतं. तेव्हा त्यांचं जे अमाप प्रेम मिळतं ते अतुलनीय आहे. आज मी पनवेलमध्ये आले आणि पनवेलकरांचं हे प्रेम म्हणजे आपलेपणा वाटतो त्यांना भेटल्यानंतर, बोलल्यानंतर. सगळेजण तुम्हाला तुमच्या अगदी व्यक्तिरेखेच्या नावाने हाक मारतात वगैरे. त्यामुळे आपल्याला कळतं की आपण जे काही 12-13 तास काम करतो ते त्यांच्यापर्यंत पोहोचतंय, ते त्यावर प्रेम करतायत. आणि अर्थात पनवेल खूप सुंदर आहे. मी आजपर्यंत कामानिमित्त कधी इथून फक्त पास व्हायचे, कधी थांबण्याची वेळ आली नव्हती, कारण कधी तसं काम निघालं नाही. पण आज ओरायन मॉलने आम्हाला बोलवलं, त्या निमित्ताने मी अख्खा मॉल फिरले. अतिशय सुंदर त्यांनी एक इनिशिएटिव्ह घेतलाय, शॉप अँड विन नावाचा एक कॉन्टेस्ट रचून मला फार आवडलंय.
एका मराठी माणसाने हा मॉल सुरू केला आहे, काय वाटतं तुम्हाला?
मराठी माणसात खूप ताकद आहे आणि आपल्याला ती समजायला थोडासा वेळ लागतो, पण आज हे यांनी सिद्ध करून दाखवलंय. आणि खरं तर आणखी एक खासियत मला त्यांची अशी वाटते की ते एक मराठी माणूस असून या त्यांच्या मॉलमध्ये सगळे सण ते साजरे करतात त्याच जल्लोषात, आणि त्यासाठी त्या खूप छान छान ऑफर्सही देतात. सो ही उल्लेखनीय बाब आहे आणि फक्त मराठी माणूसच करू शकतो.